प्रमोद शेट, एक gift आलंय आपल्याला.
काय आलंय बघू बरं.
चला बरं, बघू आपण काय आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक gift आलेलं आहे. भरपूर असं मोठं gift आहे. तर आपण पाहू, unboxing करू. कोणी दिलंय काय माहिती, कळेल आपल्याला उघडल्यावर. तर पाहू शकतो आपण आता unboxing करतोय. तर तुम्ही guess पण करू शकता काय आहे काय नाही. कमेंटमध्ये सांगा काय असेल ते. Unboxing मस्त करणार आहे आपण. काय आहे काय माहिती, भरपूर असं मोठं gift आलेलं आहे. अरे बापरे, लय मोठं gift आहे, निघत नाही वाटतं. अरे बापरे, इथं बॅग आहे. घे. चालू. पाहू शकता तुम्ही, आपल्याला VIP ची बॅग आलेली आहे. एकदम प्रीमियम अशी बॅग आहे, जबरदस्त बॅग आहे ही. अरे बापरे, काय फिनिशिंग बॅग आहे, खतरनाक राव. Gift असं द्यावा, द्यावा तर असं द्यावं माणसाने. काय प्रीमियमनेस आहे. पाहू शकता मित्रांनो, बँकॉकला वगैरे जायला तुम्हाला बॅग झालेली आहे. जबरदस्त बॅग आहे, आवडली आपल्याला पण. छान, धन्यवाद gift दिल्याबद्दल मला. तुम्हाला नाव नाही सांगणार कोण दिलं. चला, धन्यवाद. आलेली आहे आता मला बॅग मस्तपैकी. आता मी चाललो बरं फिरायला.